नमस्कार मित्रांनो, मी rushi mote patil आणि तुमचं agrisarkar या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. यावर्षी जर तुम्ही गव्हाची पेरणी जर करत असाल तर अशा वेळेस आपल्याला कोणतं खत गहू पेरणीला वापरायचे याच्याबद्दलची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला नक्कीच गव्हामध्ये 20 क्विंटलपर्यंत उतारा भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इतर जे पण पिकं आहेत, जसं ज्वारी असेल, हरभरा असेल, यांच्यापेक्षा आपल्याला गव्हामध्ये खताची मात्रा ही जास्त लागते. त्याच्यामध्ये मुख्य जे आहे मित्रांनो, नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही सुद्धा घटक गव्हाला आपल्याला लागतात. आता नत्र मित्रांनो जास्त प्रमाणामध्ये लागतं, ज्याच्यामुळे आपल्या गव्हाची वाढ सुद्धा चांगली होणार आहे आणि गहू जो आहे मित्रांनो शेवटपर्यंत हिरवागार राहणार आहे. त्यानंतर स्फुरदाचा विषय येतो. स्फुरद आपल्याला कमी प्रमाणामध्ये लागतं, पण आपल्याला जर स्फुरद भेटलं तर फुटव्यांची संख्या, ओंब्यांची संख्या आपल्याला जास्त भेटणार आहे. आणि पालाशमुळे मित्रांनो तुमच्या गव्हाचा जो पण दाणा आपल्याला भविष्यामध्ये भरवायचा आहे 101 दिवसांनी, तो चांगल्या प्रकारे भरणार आहे. म्हणून आपल्याला गव्हाला तिन्ही प्रकारचं NPK आपल्याला फॉर्ममधलं खत द्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण काय करायचं, ज्यावेळेस पण पेरणी करणार त्यावेळेस 40 म्हणजे 50% आपल्याला नत्राची मात्रा देऊन घ्यायची आहे. तर 50% नत्र म्हणजे काय, एकूण गव्हाला पूर्ण कार्यकाळामध्ये 60 किलो नत्र प्रति एकरला लागतं. तर 40 किलो आपल्याला पेरणीच्या वेळेस नत्र वापरायचे, 20 किलो आपल्याला स्फुरद वापरायचे आणि 20 किलो पालाश वापरायचे. तर मी तुम्हाला पुढे खताचे कॉम्बिनेशन सुद्धा सांगणार आहे, ते जर वापरलं तर तुमची गरज जी आहे ती पेरणीच्या वेळेस भागून जाईल. तर आता काय करायचं, 40 किलो नत्र जर वापरायचं असेल तर आपण पेरणीच्या वेळेसच काय करायचं, 20-20-0-13 सगळ्यात चांगलं खत गव्हाला आहे. तर 20-20-0-13 प्रति एकरला 1.5 बॅग प्रमाणे वापरायचं आहे. 1.5 बॅग जर वापरलं तर आपल्याला नक्की त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होऊन जाईल. आणि उरलेली जी नत्राची मात्रा आहे 20 किलो असेल किंवा अर्धी बॅग युरिया, तो तुम्हाला 21 दिवसांनी किंवा 30 दिवसांनी, तर ज्यावेळेस तुम्ही गव्हाला पहिलं किंवा दुसरं पाणी देणार आहेत त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा वेळेस आपली नत्राची पूर्ण गरज भागून जाईल. आणि पालाश आणि जे स्फुरद आहे ते पेरणीच्या वेळेस पूर्णपणे द्यायचं आहे, म्हणून अतिरिक्त खत आपल्याला द्यायची गरज पडणार नाही. एकरी 1.5 बॅग 20-20-0-13 हा एक तुम्हाला पर्याय. त्यानंतर 2 नंबरचा पर्याय मित्रांनो 24-24 हे सुद्धा 1.5 बॅग तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर 3 नंबरचा एक पर्याय 28-28 हे खत भेटतं बाजारामध्ये, सगळ्यात जास्त नत्र आहे त्यामध्ये, ते सुद्धा तुम्ही 1.5 बॅग प्रति एकरला वापरू शकतात. आता विषय येतो की 1846 वापरायचं का नाही, तर नक्कीच तुम्ही 1846 वापरू शकता. कमी खर्चामध्ये 1350 रुपयाला बॅग आहे, तर ती तुम्ही जर 1.5 बॅग जर वापरली तर तुम्हाला गव्हामध्ये फुटवा तर जबरदस्त भेटणार आहे आणि वाढ सुद्धा होणार आहे. आणि एक अजून एक खत आहे शेवटचं कमी खर्चातलं 15-15, या 5 खतापैकी तुम्ही कुठलंही खत वापरा, पेरणीच्या वेळेस 1.5 बॅग प्रति किलो एकर ह्याप्रमाणे जर तुम्ही प्रमाण वापरलं तर नक्कीच तुम्हाला गव्हामध्ये फुटवा चांगला भेटणार आहे आणि वाढ सुद्धा चांगली भेटणार आहे. आता विषय येतो मित्रांनो की गव्हाला सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज आहे का, तर नक्कीच गरज आहे. एकच घटक आहे सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये सगळ्यात गव्हाला जबरदस्त रिझल्ट येतो, तो आहे मित्रांनो Zinc. तर Zinc काय करायचे, तुम्ही ज्यावेळेस पण पेरणी कराल अशा वेळेस जर 10 किलो Zinc तुमच्या ह्या 1.5 बॅग सोबत जर मिक्स केलं तर तुमच्या गव्हाला जबरदस्त गहू तुमचा शेवटपर्यंत हिरवागार राहणार आहे. गव्हामध्ये पिवळे पडण्याची समस्या येते ती तुम्हाला होणार नाही. आणि हे जे NPK form आहे याच्यासोबत जर Zinc दिलं तर हे 100% तुमच्या गहू पिकाला लागू होतं. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर तुम्हाला गव्हामध्ये 20 क्विंटलपर्यंत उतारा सुद्धा येणार आहे. आता भारी जर जमीन असेल त्याला तुम्ही 1.5 बॅग वापरलं तरी चालतं. हलक्या जमिनीला तुमच्याकडे पाण्याची सोय असेल तरच खत पेरणी करा, नाहीतर कमी प्रमाणामध्ये खत पेरलं तरी सुद्धा चालतं. अशा प्रकारचं नियोजन करा. याच्याबद्दलची गहू लागवड काढणीपासून शेवटपर्यंत व्यवस्थापन, बियाणं कोणतं वापरायचं, बीज प्रक्रिया कशी करायची, कोणतं खत वापरायचं, याच्याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले गहू लागवड, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.